नमस्कार, ओम काली. आज आपण श्रावणमध्ये महादेवाची आराधना जे करणार आहोत त्याच्यामधले काही दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीमध्ये आई जगदंबेसमोर भवानी शंकराची देखील आम्ही स्थापना केलेली आहे. त्याचसोबत नर्मदेश्वर देखील तिथे आहेत. भगवान शिवाला एक एक माळ, एक एक हार, एक एक फुल पुष्प अर्पण करताना एक भावना मनातली वेगळी असावी, त्याकरिता मी स्वतःच्या हाताने हार पुष्पमाला अर्पण करत असतो भगवंताला. आता आपण विभिन्न प्रकारच्या फुलांनी, तीन प्रकारच्या फुलांनी भगवंताचे नामस्मरण करून माळा बनवत आहोत. सांब सदाशिव शंकर थंड आणि शीतल जागेवर बसणारा दैवत आहे. महादेवाला जलप्रिय दैवत असं म्हणलं जातं. आचमन करून भगवंताच्या नामाचा संकल्प करून आपण महादेवाचा रुद्र अभिषेक सुरू करत आहोत. या अभिषेकामध्ये विविध प्रकारचे द्रव्यचा समाविष्ट असणार आहे. त्यामध्ये दूध, दही, पंचामृत अशा वेगवेगळ्या वस्तूंनी आपण महादेवाला या रसद्रव्याने प्रत्येकाच्या जीवनात सुंदर असं आनंदमयी रस भगवंताने अर्पण करावा या भावनेने आपण सर्व पाहणाऱ्या भाविकांसाठी भगवंताला मनोकामना मागून आणि भगवान शंकराला जेवढे माणसं आज हे रुद्राभिषेक पाहत आहे त्यांना सर्वांना दीर्घायुष्य लाभो आणि त्याचसोबत सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण हो या भावनेने भगवान शिवाचा अभिषेक आम्ही करत आहोत. ही पूजा रोज 2 वेळा केली जाते. नैवेद्य, पंचारती आणि भगवान शिवाला प्रिय असणारे चुरम्याचा प्रसाद देखील मी देत असतो. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै वकाराय नमः शिवाय. असा कोणताही द्रव्य नाही किंवा कोणताही गंध नाही जो शंभूशंकराला अर्पण केला जात नाही. हळद, कुंकू अशा काही गोष्टी अर्पण केल्या जात नाही असं तुमचा गैरसमज असेल, परंतु हळदी कुंकुमाचं देखील शिवमहापुराणामध्ये वर्णन आहे की हळदी कुंकू देखील आपण महादेवाला अर्पण करू शकतो, कारण की त्यांच्या वामांगी पार्वती असते. शिवलिंगामध्ये फक्त महादेवच नसतात, शिवशक्ती दोघांचा देखील या शिवलिंगामध्ये वास असतो. त्यामुळे आदिमाया आदिशक्तीला देखील हळदी कुंकुमाचा आपण मान देऊ शकतो. भगवान शिवाला चिताभस्म अतिप्रिय आहे. जो शव है वो शिव है असं म्हणलं जातं. परंतु प्रापंचिक संसारिक माणसांनी चंदनाच्या लाकडापासून, गवऱ्यापासून जी बनवलेली भस्म असते त्याचा उपयोग करावा. आता स्नानविधी पूर्ण झाल्यानंतर महादेवाला चमेलीचं तेल, बदामाचं तेल, केवडा आणि बेलाचं तेल इत्यादी वस्तूंनी महादेवाची शिवलिंगावरती सेवा केली आणि त्याचसोबत पाण्याची धार, गंगेची पाण्याची धार आपण महादेवाला अर्पण करत आहोत. आता वेळ आली आहे या सांब सदाशिव शंकराचा शृंगार करण्याची. महादेवाचा शृंगार करत असताना मनात कुठलाही भाव किंवा कुठलाही भेद नसावा. शिवशंभूची पूजा करत असताना महादेवाला एखादी जर कोणती वस्तू मागायची आहे तर ती नंदीच्या कानात वर्णन केले जाते. परंतु हे शिव महादेव इतके दयाळ आहेत की आपण कुठलीही गोष्ट मनात देखील पूजन कालामध्ये जर भगवंताला मागितली तर ते भगवंतापर्यंत पोहोचत असते. आता बदामाच्या तेलाची सेवा आपण भगवंताला करत आहोत. श्रावण मासामध्ये महादेवाला जितके कलश जल तुम्ही वाहताल तितकं तुमचं जे पूजन श्रेय आहे तो वाढत असतो. तितकाच पूजन आणि आपला विधी, आपला मंत्र, आपलं तंत्र, आपलं जे काही उपचार भगवंताला आपण केले आहेत ते उपचार भगवंतापर्यंत त्वरित पोहोचतात. त्वरित म्हणजे अतिशय लवकर पोहोचण्याचा हा जलाभिषेकाचा, जलस्नानाचा मार्ग आहे. तुम्ही एखाद्या नदीच्या ठिकाणी जाऊन देखील सहस्त्र कलश भगवंताला नदीतून काढून वाहू शकता. आणि याचसोबत नागेश्वराची म्हणजे नागनाथाची देखील पंचमीच्या दिवशी पूजा केली जाते. भगवान शंकरावरती वेगवेगळ्या द्रव्यांनी आपण सेवा केली. आता हे सगळं काही आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि आता वेळ आली आहे महादेवाला शृंगार करण्याची. भस्म प्रत्येक जण वाहतं, परंतु आपण जे आता आहे ते महादेवाला चंदन अर्पण करणार आहोत. चंदनाची सेवा शंकराला देणार आहोत. आणि हे चंदन जे आहे ते वनचंदन आहे. या चंदनाचे एक वैशिष्ट्यपूर्व महत्व आहे. या चंदनामध्ये काही केशरच्या काड्या बुडवून आपण याला पिवळा रंग आणला आहे, चिमूटभर हळद टाकली आहे आणि पूर्णतः सानावरती वाटलेलं चंदन आहे. जसं भगवान शिवाला नागप्रिय आहे, त्याच्याही पेक्षा हे चंदन ललाटवरती त्यांच्या अर्पण केल्यावरती त्यांना खूप शीतलता प्राप्त होते. हिमजल स्नानप्रिय देखील म्हटलं जातं आणि हिमालयात वास करणारे, हिम जिथं बर्फ असतं तिथं वास करणारे हे सांब सदाशिव शंकर, ऊर्जा एकाग्रित करून आपल्यापर्यंत जल, धन, धान्य देणारे हे सांब सदाशिव शंकराला आपण चंदनाची पूजा करत आहोत. जसं विठ्ठलाला पंढरपुरामध्ये चंदनाची उटी केली जाते, तसेच आपण या सांब सदाशिव शंकराला आज श्रावण मासामध्ये चंदनाची उटी, चंदनाची पूजा करत आहोत. भगवान शिवाला सर्वप्रथम चंदन अर्पण करून प्रसाद स्वरूपात भेटलेलं चंदन आता मी माझ्या कपाळाला धारण करून महादेवाची सेवा सुरू करत आहे. अतिशय मनाला प्रसन्न वाटणार. आणि ही जी पूजा जी सुरू आहे ना मित्रांनो, हे जर तुम्ही स्वयं स्वतः करता तर याच्यामध्ये एक वेगळीच भावना असते, एक वेगळीच मनकामना असते आणि एक वेगळीच जे आपल्या मनाला जे स्थैर्य धैर्य प्राप्त होते ती ऊर्जा या शंभूशंकराच्या शिवलिंग सेवेमध्ये आहे. अवघ्या भारतात सर्वात मोठे जे मंदिर असतील ते महादेवाचे आहेत आणि पुरातन मंदिर देखील जे आहेत, चमत्कारी मंदिर देखील जे आहे ते महादेवाचेच आहे.
जे देवांचेही देव आहेत अशा या सांब सदाशिव शंकराचं आपण पुष्पांनी सुसज्जीकरण करत आहोत. पुष्पांमध्ये कोणकोणते पुष्प महादेवाला अर्पण केले जातात? पुष्पांमध्ये जे पुष्प बाकीच्या देवांना अर्पण केले जात नाही ते महादेवाला अर्पण केले जाते. उदाहरणार्थ धोत्र, रुई, जे जे विषारी पुष्प आहेत, विषारी फळ आहे, या विषाच्या दैवताला हळाहळ धारण करणाऱ्या सांब सदाशिव शंकराला अर्पण केले जाते. जटेमध्ये ज्यांच्या गंगा आहे, ज्यांनी सर्वांना समान स्थान दिलं आहे, तसे आज सांब सदाशिव शंकराला फुलांचा आपण वर्षाव करून फुल अर्पण करत आहोत, पुष्प अर्पण करत आहोत. जितका समय आपण या पूजेमध्ये व्यतीत करतो तितकंच मनाला समाधान वाटतं. महादेवाची ही रुद्रविधी करताना आपलं मन शांत पाहिजे, आपल्या मागं कुठलंही कार्य नाही पाहिजे आणि फक्त हे काम जे आपण करत आहोत, हे जे कार्य आपण करत आहोत, हे अभिषेक, ही पूजा जी आपण करत आहोत, ती पूजा करत असताना आपल्या मनात बाह्य विचार येता कामा नये याची दक्षता घ्यायची. 16 सोमवारच्या व्रतामध्ये देखील आपण या गोष्टी करू शकतो. 16 सोमवारच्या वेळेस आपण 16ही सोमवार जशी मी विधिवत पूजा करत आहे तशी तुम्ही देखील करू शकता. गुरुमार्ग प्रत्येक मंत्रासाठी अवश्य असतं, परंतु सांब सदाशिव शंकराला गुरु मानूनच काही लोक आपलं जीवन व्यतीत करत असतात. अघोरी संप्रदायात मानस पूजेला खूप महत्त्व आहे, शवपूजेला खूप महत्त्व आहे, त्याचसोबत स्मशान पूजेला खूप महत्त्व आहे. शिवतत्व जे आहे ते शिवापासून सगळ्या जगाची ब्रह्मांडाची पूर्ण निर्मिती करणारा हा सांब सदाशिव शंकर भगवंत आहे. म्हणून कुठल्याही स्थानी आपण मातीची पिंड बनून देखील महादेवाची सेवा करू शकतो. पवित्र अपवित्र ठिकाणी फक्त मन पवित्र ठेवून आपण चांगल्या विचाराने जर महादेवाची सेवा कुठेही केली तर ती रुजू होती मित्रांनो. अशा प्रकारे आपण पूर्ण पुष्पांनी महादेवाचे पिंड जे आहे ते झाकत आहोत. सुगंधित पुष्पांच्या पाकळ्या ज्या आहेत ते महादेवाच्या अंगावरती भस्मासोबत अर्पण केलेलं आहे. भस्म जे आहे ते महादेवाला खूप प्रिय आहे, खूप म्हणजे अतिप्रिय आहे. त्याचसोबत बघा हे सुगंधित फुल जे जाईचे फुल असतात त्यांनी देखील महादेवाला सुशोभित करण्याचा प्रयत्न मी करत आहे. एक एक फूल जेव्हा आपण भावनेने भगवंताला वाहत असतो तेव्हाच या देवाची दृष्टी आपल्यावरती पडत असते.
मित्रांनो, बाकीच्या गोष्टी ज्या आपल्याला महंतांकडून किंवा एखाद्या माणसाकडून दिल्या जाते, आपल्याला काही गोष्टी पटतात, काही गोष्टी पटत नाही, परंतु शिवमहापुराणामध्ये अशा असंख्य गोष्टी ज्या शिवपूजेमध्ये आहेत त्या वर्णित केल्या आहे. म्हणून पोथी पुराण हे गुरु मानून शिवमहापुराणाचं देखील या दिवशी पठण केलेलं अतिशय सुंदर आणि अतिशय चांगलं मानलं जातं. शिवमहापुराणाचं वर्णन गोरखपूरचं जी प्रेस आहे ती गोरखपूरच्या प्रेसवरनच गोरखपूर प्रेस नाव लिहिलेलं असलं तर शिवपुराणच आपण घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फेरबदल न करता ते आपल्यापर्यंत डायरेक्टली त्याच शब्दांसोबत, शास्त्रशुद्ध शब्दांसोबत पाठवले जाते. त्यामुळे या गोष्टींची देखील आपल्याला दक्षता घ्यायची आहे. आपण महादेवाचं चित्र आपल्या घरात लावू शकतो का, अशी बऱ्याचशा जणांच्या मनात शंका कुशंका असते. मित्रांनो, महादेवाचं जे लिंगात्मक स्वरूप आहे त्याचीच पूजा केली जाते. लिंगाय शुद्धाय महेश्वराय असं म्हणलं जातं. लिंगामध्येच, या शिवलिंगामध्येच सर्व काही निर्गुण निराकार भगवंत आहे. त्यांचं रूप पाहण्याचं बळ आपल्या शरीरात नाही मित्रांनो. त्यांचं तेज सहन करण्याचं आपल्या नेत्रामध्ये ताकद नाही. त्यामुळे लिंग स्वरूपात भगवंतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा. जास्तीत जास्त पंचाक्षरी मंत्राचा जाप करावा. ओम नमः शिवाय किंवा शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो अशा या नामावलींचं भगवंतासमोर स्मरण करणे अतिशय महत्त्वाचं आहे. मग तुम्ही म्हणता का त्यांचंच नाव त्यांना का ऐकवायचं? भगवान जेव्हा आपण एखाद्या भगवंतासाठी ध्यानात बसलेला असतो तर या पृथ्वीतलापासून या आकाशमंडलामध्ये जवळ हा आवाज पांगवत नाही किंवा हा जप जात नाही तर भगवंतापर्यंत आपण त्यांना हाक मारलेले पोहोचत नाही. म्हणून प्रत्येक लेअर, प्रत्येक थर, प्रत्येक शब्द भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी सहस्त्र वर्ष सहस्त्र गोष्टींचा तप लागतो. त्यामुळे नामस्मरणाने एकदा तरी त्या भगवंताला आपली हाक आयुष्यात उभ्या जन्मात ऐकू गेली पाहिजे. त्यामुळे या गोष्टी करायच्या असतात. नामस्मरण खूप महत्त्वाचं असतं. भगवान शंकराला दुर्वा देखील वाहिला जातो, गणेशाला देखील दुर्वा वाहिला जातो, शिवपिंडीवर देखील आपण दुर्वा वाहू शकतो. वनातील जितके पानं असतील ते देखील आपण महादेवाला अर्पण करू शकतो यथाशक्ती. एक एक पान देखील महादेवाला बिल्वपत्राचं अर्पण केलं तर त्याचं एक वेगळं अनन्यसाधारण महत्त्व आहे.
बेलपान खंडित असो, अखंड असो, वाळलेला असो, सुकलेला असो, कोणत्याही स्थितीत महादेवाला बेल प्रिय आहे. बेल, गंगाजल, भस्म एवढं साधं भोळं असणारा हा शंभू शंकर आहे बघा. कुठल्याही प्रकारचं सोनं चांदी काही नकोय, फक्त प्रकृतीत वास करणारा, प्रकृतीमध्ये सामावून राहणारे हे भोळे महादेव, भोळे शंकर आहेत. बऱ्याचशा जणांनी 16 सोमवार व्रताचा संकल्प देखील केला आहे. अशा प्रकारे जर विधिवत पूजा करता आली तर अवश्य करा. नैवेद्याचं ताट बघा किती छान सुंदर असं नैवेद्याचं ताट आपण सजवलं आहे. आणि आता वेळ आली आहे भगवान शंकराला नैवेद्यासाठी आवाहन करायचे. नैवेद्याच्या वेळेस आपण एक बेलाचं पान महादेवाला अर्पण करत आहोत आणि बेलाच्या पानानेच महादेवाला नैवेद्य दाखवायचा आहे. धूप नैवेद्याच्या वेळेस प्रज्वलितच केलं पाहिजे, कारण की धूप प्रज्वलित केल्याने नैवेद्य भगवंतापर्यंत पोहोचला जातो. जुन्या काळी अग्निहोत्राच्या माध्यमातून म्हणजे होमात आहुती देऊन भगवान शंकराला नैवेद्य दिला जायचा, भगवान सांब सदाशिव शंकराला नैवेद्य दिला जायचा. अशा प्रकारे आपण भगवान शंकराला नैवेद्य देत आहोत. या वेळेस आपण महादेवाची आरती सुरू करणार आहोत आणि महादेवाची आरती सुरू करताना सर्वप्रथम गणपतीची आरती घेऊन मग महादेवाची आरती घ्यायची. त्याचसोबत माता भगवतीची देखील आपल्याला आरती करायची आहे. मग ती रेणुका, अंबिका, कालिका, चंडिका कोणत्या रूपात आपल्या कुलात कुलाचारासाठी कुलस्वामिनी बसलेल्या असेल त्या रूपात आपण भगवंताची पूजा करायची आहे. मित्रांनो, आरतीचं महत्व एक आगळं वेगळंच असतं. जेव्हा आपण भगवान शंकराची मनापासून आरती करतो, आणि ही बघा मित्रांनो, आज तुम्हाला एक नवीन माहिती देतो. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषयकंठ काळा त्रिनेत्र ज्वाळा, ही जी आरती आपण ऐकत आहोत ही सासवड या ठिकाणी लिहिलेली आहे. जेजुरी आणि सासवडच्या मध्ये लवथाळेश्वराचं मंदिर आहे, त्या ठिकाणी ही आरती लिहिलेली गेली आहे आणि अतिशय सुंदर वर्णन या आरतीचा पोथी पुराणांमध्ये किंवा आपण आरती गाताना करतो. महादेवाचे वेगवेगळे स्तोत्र, वेगवेगळे मंत्र आहेत. त्यामध्ये सर्वात प्रिय त्यांना असणारा दैत्यराज रावणाचा मंत्र तो स्तोत्र म्हणजे शिवतांडव स्तोत्र. शिवतांडव स्तोत्रासोबतच असे अनेक स्तोत्र, अनेक मंत्र आहेत की जे भगवान शंकराला प्रिय आहे, भगवान शंभूला प्रिय आहे. आता आपण मंत्रांची मंत्रपुष्पांजली सर्व कार्य झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली भगवंताला अर्पण करत आहोत. म्हणजे मंत्रांनी अर्पण केलेलं पुष्प, मंत्रपुष्पांजली.
पूजा झाल्यानंतर भगवान शिवशंकरा नतमस्तक होणं खूप गरजेचं आहे. जी काही मनोकामना इच्छा भगवंतापुढे आपल्याला मांडायची आहे ती पूजेच्या समाप्तीच्या वेळेसच मांडायची आहे. एखादं तप पूर्ण झाल्यावरती जसं एखादा तप करणारा व्यक्ती त्या भगवंताला मागत असतो की ही ही गोष्ट भगवंता तू आम्हाला दे, त्याचप्रमाणे पूजा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला तपाचं फळ भगवंताला मागायचं आहे. अशा प्रकारे आपण भगवंताची सेवा केली आहे. आवडली असेल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.